खाली बसायला आपल्याला खाली बसलो असेल तर वरती उठायला सुद्धा त्रास होतो. असा पूर्ण एकदम आधार घेऊन आपला भार आपल्या पूर्ण हातांवरती आपल्या गुडघ्यांवरती देऊन आपल्याला वरती उठावं लागतं. तर आता हे सगळं कशामुळे होतं, तर आता वयोमानानुसार सुद्धा हा त्रास होतोच. पण आता काय झालेलं आहे, कमी वयात सुद्धा हा त्रास व्हायला लागलाय. खाली आपण नाही बसू शकत आहोत, नाही उठू शकत आहोत. तर काय झालंय, आता आपण कोणतीही कामं खाली बसून करत नाही. साधं आपल्याला जेवायचं जरी असेल तरी आपण डायनिंग टेबलचा वापर करतो. वॉशरूमला सुद्धा जायचं असेल तर आता आपण इंग्लिश बाथरूमचा वापर करतो. त्याच्यामुळे काय झालं, ह्या गुडघ्यांना सवयच नाहीये खाली बसायची. त्यामुळे काय होतं, उठायला बसायला त्रास होतो. कुठेही बाहेर गेलो तर आपण व्यवस्थित बसू शकत नाही, आधार घेऊन सुद्धा आपण व्यवस्थित बसू शकत नाही. पूर्ण शरीराचा भार हा आपल्या गुडघ्यांवरती जातो आणि त्यामुळे गुडघे खूप दुखतात. दोन एक्सरसाइज सांगणार आहे, दररोज करून पाहायच्या आहेत. मोठा व्हिडिओ सुद्धा चॅनलवरती अपलोड आहे, नक्की जाऊन पाहू शकता. तर काय करायचंय, इथे असा एक भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे. एकदम सोपा व्यायाम आहे. आणि आपला पाय आपल्याला सरळ उभं राहायचंय आणि पाय आपल्याला पाठीमागे फोल्ड करायचंय बघा, आणि पुन्हा सरळ आपल्याला समोर स्ट्रेच करायचंय. पूर्ण पाय आता सुरुवातीला अगदी होत नसेल एवढा पाय फोल्ड, हलका झाला असा, इथे पुढे हळू असा स्ट्रेच झाला चालेल. असं सेम तुम्हाला दोन्ही पायांनी दहा दहा वेळा तरी करून घ्यायचंय. हळूहळू पंधरा वीस दिवसानंतर तुम्हाला वीस वेळा काउंट करायचंय. बघा किती सोपं आहे, व्यवस्थित करणार आहात. दुसरी एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचंय, अशी एक तुम्हाला खुर्ची घ्यायची आहे आणि तुम्हाला याच्यावरती दोन उशा ठेवायचे आहेत. जेवढा तुमचा हिप्सचा भाग तुम्ही व्यवस्थित इझिली असं खाली बसू शकाल एवढा तुम्हाला हाईट त्याची वाढवायची. पूर्ण खाली असं जाईपर्यंत त्रास होत असेल एवढा तुम्हाला त्याची उंची ठेवायची नाही, थोडीशी वरती ठेवा की जेणेकरून तुम्ही व्यवस्थित बसू शकाल. काय करायचंय, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे, पायांमध्ये थोडंसं गॅप ठेवा आणि आपल्याला खाली जिथे आपण उशी ठेवली तिथे बसायचंय. बस, पुन्हा वरती यायचंय. वन, हळू सावकाश करायचंय. टू, हे एक गोष्ट लक्षात ठेवायची, सगळा आपला फोकस आहे तो आपला हिप्सचा भाग आपल्याला इथे टच करायचा आहे. गुडघ्यांवरती असं गुडघे पुढे करायचे नाहीयेत. हा, सुरुवातीला दहा वेळा करा, हळूहळू काउंटिंग वाढवायचंय. खूप छान आणि सोपे व्यायाम आहे, दररोज केलात ना तर बघा गुडघेदुखीचा त्रास सुद्धा कमी होणार आहे. इथला पूर्ण स्टीफनेस म्हणा तुमचा कमी होणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.